बघा, एक विमान ए या ठिकाणाहून 500 किलोमीटर दूर असलेल्या बी ठिकाणी तासात जाते. परत येताना तेच अंतर ते अर्ध्या तासात कापते. तर विमानाचा सरासरी वेग किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? सरासरी वेग काढण्यासाठीचं एक सूत्र आहे 2 एक्स वाय छेदस्थानी एक्स अधिक वाय. आता हे सूत्रातील यक्स म्हणजे काय, तर जातानीचा वेग. सूत्रातील वाय म्हणजे काय, तर परत येतानीचा वेग. लक्ष द्या, विमान ए या ठिकाणाहून 500 किलोमीटर दूर असलेल्या बी ठिकाणी तासात जाते. हे ए ठिकाण आणि हे बी ठिकाण. जाताना एका तासात जाते, हे अंतर आहे 500 किलोमीटर. तासात जाते याचा अर्थ जाताना विमानाचा वेग आहे 500 किलोमीटर प्रति तास. एका तासात हे 500 किलोमीटर अंतर असलेलं बी ठिकाण ते गाठते, याचा अर्थ जाताना विमानाचा वेग आहे 500 किलोमीटर प्रति तास. याचाच सूत्रातील अर्थ असा की सूत्रातील यक्स बरोबर 500 किलोमीटर प्रति तास. परत येताना तेच अंतर, हेच 500 किलोमीटर अंतर ते अर्ध्या तासात कापते. मग परत येतानाचा त्या विमानाचा वेग किती? अर्ध्या तासातच 500 किलोमीटर अंतर कापते. याचा अर्थ परत येतानाचा विमानाचा वेग 1000 किलोमीटर प्रति तास. 1000चे अर्धे 500 आणि एका तासाचा अर्धा अर्धा तास. परत येताना विमान तेच अंतर केवळ अर्ध्या तासात कापते. अर्थात परत येतानाचा विमानाचा वेग 1000 किलोमीटर प्रति तास. सूत्र सांगते त्याप्रमाणे सर्व हालचाली 2 गुणिला एक्स 500 गुणिला वाय 1000.
भागीला एक्स अधिक वाय म्हणजे 500 अधिक 1000, 2 गुणिला 500 गुणिला 1000 भागीला ही बेरीज 1500. लक्ष द्या. मग आता या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा. इथं 5 1 5, 5 3 15. आता 2 आणि 1000 अंशामध्ये, अर्थात 2 गुणिला 1000 आणि भागीला 3 उरले. गणिताला इकडं वळतं करा. 2 गुणिला 1000 आणि भागीला 3, याचा अर्थ हा गुणाकार 2000 भागीला 3 हा संपूर्ण भाग. लेकरांनो लक्ष द्या, हा भाग जातो 666.66 असा. वाटल्यास देऊन पहा. विमानाचा सरासरी वेग किती? 666.66 किलोमीटर प्रति तास. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. हे तुम्ही इतक्या लवकर कॅल्क्युलेट कसं करता? दिवसभरामध्ये बरेच लेकर प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये आटोपलेलं असते. त्या कारणामुळे विमानाचा सरासरी वेग किती? 666.66 किलोमीटर प्रति तास. उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सरासरी वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.